किरीटजी, पैसे काय केले असा आरोप केलेला आहे.
आता याच प्रकरणामुळे भाजप नेते किरीट सोमैय्या हे अडचणीत सापडण्याची चिन्ह आहेत. INS विक्रांतशी संबंधित प्रकरणात भाजप नेते किरीट सोमैय्या यांच्याविरुद्ध दाखल केलेला FIR रद्द करण्यासाठी आर्थिक गुन्हे शाखेनं दाखल केलेला क्लोजर रिपोर्ट स्वीकारण्यास मुंबई दंडाधिकारी न्यायालयानं नकार दिलाय. न्यायालयानं पुढील तपासाचे आदेश दिलेत. या अहवालात निधी संकलनाशी संबंधित अनेक बाबींचा समावेश करण्यात आलेला नाही, असं न्यायालयानं म्हटलंय. सोमैय्या यांच्या विरोधात माजी सैनिक बबन भीमराव भोसले यांनी तक्रार दाखल केली होती की सोमैय्या आणि त्यांचा मुलगा नील यांनी 2013 ते 2014 दरम्यान सुमारे 57 कोटी रुपये गोळा करण्याचा दावा केला होता. या मोहिमेअंतर्गत भोसले यांनी 2000 रुपयांची मदत केली होती. सोमैय्या पितापुत्रांनी तो निधी संबंधित कार्यालयात जमा केला नसल्याचा आरोप त्यांनी केलाय. त्यासाठी त्यांनी RTI मधून मिळवलेल्या अहवालाचा हवाला देत किरीट सोमैय्या यांनी चर्चगेट, भांडूप, मुलुंड, वांद्रे, अंधेरी आणि मुंबईतील इतर भागातून 57 कोटी रुपये उकळल्याचा दावा केला होता. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक विनय घोरपडे यांनी न्यायालयात क्लोजर रिपोर्ट दाखल करून हा खटला बंद करावा अशी मागणी केली होती. परंतु आता हे प्रकरण करण्यास कोर्टानं नकार दिलाय. तसंच या प्रकरणी चौकशी करण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे सोमैय्या पिता पुत्रांची चांगलीच गोची होण्याची चिन्ह आहेत. Bureau report, Maharashtra news 24.